मुंबई गोवा महामार्गावर कोलेटीवाडी नजीक अपघात, ट्रेलर चालकाचा जागीच मृत्यू. मुंबई गोवा महामार्गावर कोलेटीवाडी येथे दोन वाहने रस्त्याच्या साईडला उभी होती. वाहनांच्या मागे इंडिकेटर सुरू नसल्याने मागून भरधाव वेगाने लोखंडी कॉईल घेऊन येणारा ट्रेलर ट्रकच्या मागच्या बाजूला आढळल्याने झालेल्या अपघातात लोखंडी कॉईल ड्रायव्हरच्या केबिनवर पडल्याने ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला. ही घटना वडखळ पोलीस स्टेशनला समजताच घटनास्थळी दाखल होऊन मदत कार्य सुरू करून ट्रॅफिक सुरळीत करण्यात आली. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.